या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
नुकतेच सिन्नर तहसील पोलीस प्रशासन व नगरपालिका प्रशासन यांच्यात झालेल्या संयुक्तिक बैठकीत मध्यवर्ती सिन्नर शहरात फटाके स्टॉल लावून विक्री करणाऱ्यांवर कार्यवाहीचा बडगा उगारण्याचा निर्णय घेण्यात आला असून शहरात फटाके विक्री करताना आढळल्यास विक्रेत्यांचा माल जप्त करण्याबरोबरच त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करण्यात येणार आहे. फटाके विक्रेत्यांची गैरसोय होऊ नये यासाठी आडवा फाटा भागातील वंजारी समाज मैदानावर पालिकेने फटाका विक्री स्टॉल उभारणीचे काम हाती घेतले आहे. यापूर्वी शहरातील भैरवनाथ मंदिरासमोर नगरपालिकेकडून फटाके विक्रेत्यांसाठी पत्र्याचे शेड गाळे स्वरूपात उभारून भाड्याने देण्यात येत होते. या परिसरात खरेदीसाठी येणाऱ्या नागरिकांची वाहने पार्क करण्यासाठी जागा नव्हती व कुठल्याही दुर्घटनाला आवर घालण्यासाठी कसल्याही उपाययोजना करण्यात येत नव्हत्या. म्हणून बेभरोसे काम टाळण्याच्या हेतूने नुकतेच सिन्नर तहसील पोलीस प्रशासन व नगरपालिका यांच्यात झालेल्या संयुक्तिक बैठकीत औरंगाबाद शहरात गेल्या वर्षी फटाके स्टॉलला आग लागून मोठी दुर्घटना घडली होती. त्या पार्श्वभूमीवर सिन्नर शहरात अशी कुठलीही दुर्घटना घडू नये म्हणून आडवा फाटा येथील वंजारी समाज मैदानावर फटाके विक्रीचे स्टॉल व्यावसायिकांना लावणे बंधनकारक करण्यात आले. यांसह शहराच्या बाहेर अधिकृत होलसेल फटाके विक्री सुरू राहणार आहे. या व्यतिरिक्त शहरात अनधिकृतपणे फटाके विक्री करताना आढळून आल्यास त्यांचा माल अर्थात फटाके जप्त करण्यात येईल. तसेच या विक्रेत्यांवर नगरपालिकेच्या वतीने विस्फोटक नियंत्रण अधिनियम दोन हजार आठचे नियम चौऱ्याऐंशी अन्वये कायदेशीर कार्यवाही करण्यात येणार आहे. या संदर्भात नगरपालिकेने रिक्षावर ध्वनिक्षेपक लावून शहरात तशी जनजागृती सुरू केली आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह ताराचंद रुपवते.